आहे आणि नारायण कट झालेला आहे काय जनता पक्षाची परंपरागत नीती पद्धती राहिलेली आहे कामकाजाची त्याचा प्रत्यय आता नारायण राणेनं आलेला आहे ज्या जोपर्यंत वापर आहे वापर करायचा आहे तो करायचा आणि नंतर कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायचं त्याच पद्धतीने नारायण राणेंना ना त्यांची जागा भाजपाने दाखवून दिलेली आहे दुर्दैव असा आहे की अशोक चव्हाणांसारख्या एका काँग्रेसी नेत्याला स्वतःला पक्षात घ्यायचं आणि त्याला राज्यसभेची खासदारकी द्यायची त्यापेक्षा ज्याने पक्षासाठी मेहनत घेतलेली आहे आयुष्य खर्च केलेला आहे अशा प्रामाणिक भाजपाच्या कार्यकर्त्याला जर खासदारकी दिली गेली असती राज्यसभेचे तर खऱ्या अर्थाने ते शोभादायक ठरलं असतं छगन भुजबळ यांना न्यायालय दिलासा दिलेला आहे आज ते केस बंद करण्यात आलेली आहे हा जे जे भ्रष्टाचारी आहेत त्यांनी भाजपाच्या लॉन्ड्रीमध्ये जायचं त्यांच्या मशीनमध्ये जायचं आणि स्वच्छ होऊन बाहेर यायचं हा सध्याचा चाललेला राजकीय धंदा आहे विधानसभेचे अध्यक्ष आज निर्णय देणार आहेत राष्ट्रवादीच्या आमदारांच्या संदर्भात त्या निर्णयामध्ये फार काय त्यातून निघेल असं वाटत नाही जो पूर्वी दिलेला आहे शिवसेना प्रशासक त्याबद्दल तसाच आत देतील असं वाटतं महायुतीमुळे शिंदे गटाची गोची झाली नाही गोची तर काय ढेकून पण त्यांचा झालेला आहे याच्यापूर्वीच ढेकून झालेला आहे गोची तर आहेत सकल मराठा समाजाला सरसकट आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील जे आंदोलन करत आहेत त्या जरांगे पाटलांच्या जीवाशी खेळण्याचं क्रूर कृत्य हे महाराष्ट्राचं एकनाथ शिंदे सरकार करत आहे मागच्या वेळेला त्यांना फसवलं आणि स्वतःचे टिंबी विरवण्याचा प्रयत्न केला आज मराठा समाज पूर्णपणे जनंगे पाटील यांच्या समर्थनार्थ आहे परंतु ह्या शिंदे सरकार मात्र पाटीलना नेहमीच भूलतापा देत राहिले मराठा समाजाला बेमान मराठा समाजाशी ते बेमानी करतायत उद्या निलेश राणे भास्कर जाधव यांना उत्तर देणार आहेत कसं पाहता आपण असल्या घानेड्या वृत्तीच्या माणसावर लोक फार त्यांना प्रतिसाद देणार नाही आणि भास्करराव जाधव त्या सक्षम आहेत त्यांना कुठे ठेवायची त्या जागेमध्ये रोजच्या घडामोडी पाहण्यासाठी राजकीय दर्शन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला मुळीत विसरू नका